नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. ज्यांना काहीही करणं शक्य नाही त्यांच्यासाठी ही सेवा आहे. ही सेवा सर्वजण करू शकता. मल्हारी षडरात्र उत्सव हरिद्रार्चन कसं करावं या तुमच्याकडे खंडोबाचा टाक, मूर्ती, फोटो असेल किंवा हेही नसेल तर सुपारी घ्या. एक ताट किंवा तामण घ्या, त्यामध्ये दोन विड्याची पानं ठेवा, त्यावर मूर्ती, फोटो, टाक किंवा सुपारी यापैकी जे तुमच्याकडे असेल ते त्यावर ठेवावं. त्यावर हळदीचं अर्चन करावं, म्हणजेच हळद अर्पण करावी. हळद अर्पण करताना मल्हारी अष्टोत्तर नामावली म्हणजेच खंडोबा महाराजांची एकशे आठ नावं घेऊन हळद अर्पण करावी. सेवा झाल्यानंतर हळद लगेच काढू नका, ती दोन पाच मिनिटांनंतर वरवरची थोडीशी हळद काढून घ्या, कारण आपल्याला हे सहा दिवस हलवता येत नाही किंवा उचलता येत नाही म्हणून ती हळद तुम्ही पुन्हा वापरू शकता. त्या हळदीने हरिद्रार्चन करावं. ती हळद कोणालाही देऊ नका, आपल्या घरातच ठेवावी.